एक अत्यंत अनमोल अशा पद्धतीचं महत्व आहे. या जगामध्ये एकूण बहात्तर राष्ट्रांच्या वरती ज्या इंग्रजांनी आपल्या सत्तेची हुकूमत गाजवली, त्या इंग्रजांना जवळपास दीडशे वर्षाच्या कालखंडानंतर आजचा हा दिवस म्हणजे पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस या दिवशी या भारत मातेला गुलामगिरीच्या जोखडातून मुक्त करण्यात आलं. ही मुक्ती बाळांनो सहजासहजी नाही मिळाली. यासाठी जवळपास चार लाखाच्या आसपास या देशातील स्वातंत्र्यवीरांना हौतात्म्य पत्करावं लागलं, अनेकांना जेलमध्ये जावं लागलं, अनेकांना लाठ्या काठ्याचा मार सहन करावा लागला. आणि बाळांनो, अशा या प्रचंड अफाट कष्टातून आजचा दिवस हा आपल्यासाठी उगवलेला आहे. भगतसिंग असेल, सुखदेव असेल, राजगुरू असतील, बाबू गेनू असतील, यांनी हसत हसत मृत्यूला सामोरे गेले आणि बाळांनो हा दिवस उजाडलेला आहे. हे मिळालेलं स्वातंत्र्य आपल्यासाठी अत्यंत चांगल्या पद्धतीने या स्वातंत्र्याचं सुराज्यात रूपांतर करणं हे क्रांती अग्नी जी डी बापू लाड आणि त्यांच्या असंख्य सहकाऱ्यांचं स्वप्न होतं. आज या वसतिगृहाला ज्यांचं नाव आहे ते क्रांतिसिंह नाना पाटील. हे क्रांतिसिंह नाना पाटलांनी या स्वातंत्र्यामध्ये दिलेलं योगदानाची एक गोष्ट तुम्हाला मी सांगतोय. बाळांनो, क्रांतिसिंह नाना पाटलांना इंग्रजांचा पकडण्याचा हुकूम होता किंवा दिसता क्षणी गोळ्या घालण्याचा हुकूम होता. अशा परिस्थितीमध्ये त्यांची आजी घरामध्ये शेवटचे क्षण मोजत होती मृत्यूचे, आणि तिची इच्छा ही नाना पाटलांना भेटण्याची होती, कारण त्यांचा जीव, आजीचा जीव नाना पाटलांच्या भेटीमध्ये अडकलेला होता. ही गोष्ट क्रांतिसिंह नाना पाटलांना जेव्हा समजले त्यावेळेला ते तडक आपल्या घरी आले, परंतु पोलिसांना ही कुणकुण लागली होती आणि पोलीस त्या गावामध्ये किंवा घरामध्ये त्या ठिकाणी गराडा घालून बसले होते. क्रांतिसिंह नाना पाटील आले आणि पोलिसांना म्हणले की मला फक्त आजीला भेटायचं आहे आणि आजीला भेटल्यानंतर तुम्ही मला पकडून नेणारच आहात, मी कुठेही जाणार नाही. आणि क्रांतिसिंह नाना पाटील आपल्या घरामध्ये गेले, आजीला कडकडून भेटले, तिच्या पाया पडले, परंतु त्यावेळेला आजीचा प्राण गेलेला होता.
हे सगळं झाल्यानंतर दुःखातून सावरून आता बाहेर पडलं की इंग्रज पकडणार आणि आपल्याला जेलमध्ये जावं लागणार आणि भारत मातेच्या सेवेला खंड पडणार. आणि मग क्रांतिसिंह नाना पाटलांनी एक अत्यंत चांगली युक्ती शोधली. आपल्या मेलेल्या आजीला ज्यामध्ये शेण्या.